तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय मधुकरराव चव्हाण यांनी साधला धनराज न्यूजशी संवाद. विविध विषयावर त्यांनी टाकला प्रकाश.
तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय मधुकरराव चव्हाण यांनी धनराज न्यूज चॅनलशी संवाद साधून विविध विषयावर प्रकाश टाकला. यावेळी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत करत असलेल्या लोकउपयोगी कामाचा पाढाच वाचून दाखवला. माननीय मधुकरराव चव्हाण हे मराठवाडा वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होते. त्याकाळी मराठवाड्यासह तुळजापूर तालुक्याच्या विविध विकासावर भर देऊन लोकाभिमुख उपक्रम राबविले. तुळजापूर तालुका बालाघाट डोंगररांगेत वसला असून उन्हाळ्याच्या काळात तालुक्याला पाण्यासाठी सोसाव्या लागणाऱ्या हाल अपेक्षा लक्षात घेता अनेक उपाययोजना राबवून तालुक्यातील अनेक गावातील पाणी प्रश्न मार्गी लावले असल्याचे सांगितले. मात्र आमच्या काळातील पेयजल योजना सतांतर झाल्याने अपुऱ्याच राहिल्या आहेत. याची झळ नागरिकांना सोसावी लागत आहे. गंधोरा, मंगरुळ, तीर्थ व इतर अनेक गावात रस्ता, विविध शासकीय बांधकामे अशा एक ना अनेक विकास कामे हाती घेऊन ती पूर्णत्वास नेले. अशा तालुक्यातील सर्वांगीण विकास केला असल्याचे सांगताना त्यांनी तालुक्यातील संपूर्ण गावे हागणदारीमुक्त व्हायला हवेत, शिवाय दिवसेंदिवस वाढत चाललेली व्यसनाधीनताही कमी व्हावी अशी धनराज न्यूजशी चर्चा करताना सांगितले.
तुळजापर्यंतचा जो रस्ता आहे तर त्याच्यामध्ये एकही असं स्टॉप वरती लोकांना निवारा नाही. आज पावसाळा असेल तर लोक अक्षरशः थांबतात रस्त्याच्या कडेने, आम्ही येता जाता बघतो. तर त्यासाठी काय उपाययोजना वगैरे आपण केला?
नाही, उपाययोजना पूर्वी केलेल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण टाकल्या. मीच केलं, गंधोरला होतं, दिवशिंगला होतं, हागलूरला होतं. पण आता काय तो कसला आहे, काय थांबवलं की ह्या रस्ता थोडंसं रुंदीकरण होऊन मी मागच्या वर्षी केंद्रीय मंत्रिमंडळात असलेले रस्ते विकास मंडळाचे मंत्री महोदय नागपूरला माझी भेट झाली होती, त्यांची माझी चांगली समजूत आहे. हा रस्ता आपण आता घेतलेला आहे, कॉन्क्रिटीकरण करणार, थोडंसं त्याची रुंदी ही व्हायची आहे, म्हणून नळदुर्ग तुळजापूर नळदुर्ग शहापूर मार्गे अक्कलकोट हे झाल्यानंतर त्या पूर्ण आता मी बरेच सगळे शेड उभा करून आलो आता, तर पुढे हा शेड आम्ही उभा करणार, सगळ्याला आसरा निर्माण करून देणार पुढच्या वर्षी. या वर्षी रस्त्यामुळे ते थांबवलं आहे.
आणखीन कोणकोणत्या विकास कामं आपण करणार आहात?
नाही, आता पिण्याच्या पाण्याचे प्रश्न काही मध्ये आम्ही जे मंजूर केलेल्या योजना होत्या त्या बंद पडल्या. त्याच्यामध्ये खरं म्हणजे असं होतं, दहा टक्के वाटा होता तो आमचं सरकार असताना पृथ्वीराज चव्हाणकडून तो माफ करून घेतला.
आणि ते योजना आपण केल्या, परंतु या सरकारने परत बंदी आणली, पैसे काय दिले नाहीत, काही अर्धवट पडलेले. पेयजल पेयजलच्या चाळीस योजना मंजूर केल्या होत्या, काही झाल्या, काही अर्धवट राहिल्या. आता एक त्यांनी अट घातलेली, हागणदारी गाव मुक्त झाल्याशिवाय द्यायची नाही. मग आता आम्ही सभापतीला सगळ्या सदस्यांना सांगून ग्रामसेवकाला हागणदारी मुक्त गाव करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्या योजना पूर्ण झाल्यानंतर आपलं एकही तालुक्यातलं गाव बिन पाण्याचं राहत नाही मिळालं. आम्ही काकणंब्याला केली बरं, तिथं चिंचोलीला तीर्थाच्या तलावातून दोन विहिरी घेतल्या, दोन गावाला केल्या, मंगळूरला केली. हे आपल्या इथं देखील आपण योजना केलेलीच आहे. आपल्याकडे दोन्ही पण पाण्याची योजना आहे. नळदुर्गला देखील त्या काळात झालेली आहे पिण्याची पाण्याची व्यवस्था. मग पिण्याचं पाणी आणि शेतीला पाणी, पाणी आडवा जिरवा याच्यामध्ये आपण भाग घेतला. आता सरकारने नवीन हे काय काढलं जलसंधारण, खरं म्हणजे ह्याच्यामध्ये सरकारचा किती वाटा आहे? काही संस्था पुढे आल्या, लोक. आता मी कंदोळ्याला माझा निधी दिला दोन लाख, लोकांनी पैसे गोळा केले. आमच्या आमच्या महाराजांनी मशिनरी दिली,
बघेला.
भाऊ महाराजांनी. आणखी मी आपले केमिकल्स फॅक्टरीचे
बालाजी अमाइन्स.
बालाजी अमाइन्स.
बालाजी आंबास त्यांनी देखील एक लाखाचं काम करून दिलं. जिथे जिथे लोकांचा सहभाग, काही संस्था पुढे आल्या त्यांनी केल्या आणि काही ठिकाणी फक्त डिझाईन दिलं. पण लोकांनी सहभागातून झालं की लोकांना आता पाण्याशिवाय शेती नाही कळलेलं आहे. विशेषतः माझं लक्ष राहणार पिण्याकरता पाणी, शेतीकरता पाणी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाव हागणदारी मुक्त होणं अत्यंत गरजेचं आहे. जे बसत नसतील त्याला सरकारने आता रोजगार हमीतून पैसे द्यायचं ठरवलं. म्हणून मी सभापतीला एकच काम लावलं आणि त्यांनी इतकं पाठपुरावा केला, भयंकर पाठपुरावा केला. काल मी रात्री झैटण्यात होतो, फक्त नऊ लोकांचे राहिले म्हणले, खोदावरी म्हणजे थोड्या लोकांच्या राहिले, त्याची देखील चेक आपण वाटप केलं. हे हे दोन तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि एक गोष्ट खटकते की व्यसनमुक्त गाव व्हायला पाहिजे, ते काय होत नाही. त्याच्यापासून देखील आरोग्याला धोका आहे, प्रपंचाला धोका निर्माण झाला, हे बोलणंही कठीण झालं. आता उदाहरणामध्ये तुम्ही आपल्या गावातलं एक उदाहरण सांगतो. आम्ही महिलांनी मोर्चा काढला, कलेक्टरला निवेदन दिलं. आपल्या पाठीमागं तिथं गोडाऊनच्या ते तिथं शाळा चालते, त्या ना इथलं दारू दुकान का उठत नाही?
Dhanraj News साठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर.